नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता नऊ वाजलेले आहे. घरातले सर्व कामं आवरून घेतलेले आणि काल मी पापडांचा नंबर लावून आलेली होती आणि त्या ताईंनी सांगितलं होतं तर पहिलाच नंबर तुमचा आहे बुवा असं. तर साडेआठला गुडिया आणि तिचे पप्पा गेलेले आहे आणि आता ते मला घ्यायला येत आहे. तर पहिले पापड करून येते आणि मग स्वयंपाक करणार आहे. आणि स्वयंपाकमध्ये मी खिचडी बनवणार आहे गरम गरम. पावसाचं पण वातावरण आहे, मस्त म्हटलं गरम गरम खिचडी बनवणार. जास्त काही झंझट करणार नाही, कारण की मला पापडं वगैरे टाकावे लागतील, त्याच्यामुळे मी जास्त टाइमपास काही करणार नाही म्हटलं. तर खिचडी वगैरे टाकून देते, खिचडी वगैरे खिचडी टाकून देणार. आणि आता पहिले पापड करून येते. पापडांना जे एक दोन तास लागून जातील मला. आणि नळांना पाणी पण आलेलं आहे, पाणी लावलं मी आता. आणि भाऊ लक्ष ठेव हा, मग ते येत आहे मला घ्यायला. हा, आणि हे बघा नऊला सुद्धा पाच कमी. घरातले सर्व कामं आवरले माझे. चल येऊ का मग मी? आणि दादा आज घरीच आहे ना, तर तो करून घेणार. मशीनसुद्धा लावलेलं आहे मी कपड्यांचं, सर्व क्लीन आवरून झालेलं आहे. केस घालते मी, केस व्यवस्थित घातलेले नाही तर केस घालून घेते आणि मग जाते. चला तयार झाली मी. आणि अक्षरशः इतकं गरम होतंय ना, रुमाल घेतला ते आले मला घ्यायला. चला भाऊ लक्ष द्या, खाली पाणी लावलंय हो, करून आणले मी नाही. आणि आता वाजता आहे अकरा, म्हणजे साडे दहा वाजता घरी येऊन गेली होती मी. थोडा वेळ आराम केला. तिथे ना ऊन होतं पण इतकं गरम होत होतं ना, पूर्ण असं दमट वातावरण होतं, त्याच्यामुळे ना पाच दहा मिनटं मी निवांत बसली. आता करते स्वयंपाक आणि काही नाही, खिचडीच लावायची आहे मला आज. काही मी भाजीपोळी करत बसत नाही. संध्याकाळी लाईट लाव, संध्याकाळी भाजीपोळी करणार. आणि आता फक्त गरम गरम मस्त खिचडी बनव. हो बेटा, तुझी आज का? ठीक आहे. खिचडी टाकून झाली माझी, आवाज कमी कर बेटा. खिचडी टाकून झाली आणि पापडंसुद्धा टाकून झालेले. जे बाकीचे पापड आहे ते नंतर टाकणार आहे, वाळले की मग टाकणार मी. आणि बाहेर वातावरण दाखवते तुम्हाला डायरेक्ट, असं वाटतंय आत्ता किती पाऊस होणार आहे आणि किती नाही. आणि गरम तर इतकं होतंय ना, माझ्या चेहऱ्यावरून बघू शकता तुम्ही, इतकं गरम होतंय. इतकं वातावरण खराब झालं. आल्या आल्या मी पहिले कपडे वगैरे टाकले आणि इतके कपडे होते ना आमचे तिकडे, पूर्ण दोन दोऱ्या भरलेल्या आहे परत. आणि वातावरण पूर्ण काळ होऊन आलेला आहे देवबाग, पूर्ण पाणी आत आणि पूर्ण किचनमध्ये सुद्धा टाकलेले आहे मी पापड. इथून आहे ना रस्ता हे करावा, लाईट काही लावत नाही आता मी. पापड बघा तुम्ही, खाली आहे ना मी साड्या आथरवलेल्या आहे आणि साडीवरती कसं जास्त पापड बसतात त्याच्यामुळे एक साडी जरी टाकली ना तर पूर्ण एवढे मोठे पापड मारतात, त्याच्यामुळे मी साडी टाकलेली आहे. इकडे पण टाकून दिलेले आहे आणि इकडे एक साडी याच्यावरती सुद्धा टाकलेले राहिले असेल. आता एवढे राहिले का, थांब एवढे वाळू दे आणि मग टाकू आपण. आणि पापड बघा कसे आले तर. पापड मी टाकलेले होते आणि दिवसभर सुकले ते, वातावरण खराब होतं त्याच्यामुळे ना दिवसभर सुकले आणि दिवसभर उलटे पालटे करत माझा दिवस गेलेला आहे. आणि आता वाजता आहे पावणे आठ, तर म्हटलं चला फ्रेश झाली मी आता. आणि आता काही कामं नाही मला, फक्त स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकमध्ये कालचं वडापावचं पडलेलं आहे ना आणि सकाळची खिचडी पडलेली आहे, तेच आम्ही खाऊन घेणार आहे आणि वडापाव काढणार आहे. तर म्हटलं चला मी ड्रेस दाखवते कोणते कोणते ड्रेस घेतलेले होते. आणि हे तर हा ड्रेस तर माझ्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला घेतलेला होता, तर तो घालते मी. पण हे ना खूप म्हणजे एक्सेल साईजच आणलेली, मला एक्सेल साईजच होते पण मला ना थोडासा लूज होतोय तो, तर मी तुम्हाला पूर्ण दाखवते. तर हे बघा एक्सेल साईज आहे पण खूप ढिला होतोय मला तो, इकडनं पण आणि बाजू पण लूज होत आहे आणि मला एक्सेल साईजच लागते. दुपट्टा आहे मस्त तिच्यावर, असा आहे पूर्ण ड्रेस. पूर्ण ड्रेस येतोय का, लूज होतोय तो, आता फिटिंग करावी लागणार आहे, नाहीतर मग मस्त होतोय तो इथं आणि कमरेमध्ये आणि इथं करावं लागेल हाताला बस. आता दुसरा ट्राय करून दाखवते मी तुम्हाला. हा ड्रेस घेतलेला आहे मी आणि दुसरा ड्रेस आणलेला होता पण तो डबल एक्सेल येऊन गेला होता, त्याच्यामुळे मला चेंज करावा लागला आणि तो मला खूप आवडला होता, मग मी चेंज करून हा घेतला. तर हा प्युअर कॉटनमध्ये खूप बारीक आहे आणि मला आवडला म्हणून मग मी घेतला. याची फिटिंग करावी लागणार आहे थोडीशी. आणि याची याचा दुपट्टा आहे कॉटनचा, तो दुपट्टा पण खूप छान आहे मस्त आणि कॉटनमध्ये मस्त आरामदायक, कुठेही घालू शकतो आपण.
आणि हा मी फुले मार्केटमधून घेतलेले आहे हे ड्रेस, नाहीतर मग कमेंट करता मॅडम कुठून घेतला आहे कुठून घेतला आहे, तर फुले मार्केटमधून घेतलेला आहे मी हा ड्रेस. थोडा लूज वाटतोय तुम्हाला, पण एकदम रिलॅक्स आहे. तो पहिले घातला होता ना त्याच्यापेक्षा हा म्हणजे ना खूप म्हणजे असं कॉटन आहे ना, तर घालून असं हलकं वाटतंय. तो घातल्याने तरी मला कसं तरी होत होतं, पण हा घातल्याने ना पूर्ण म्हणजे रिलॅक्स वाटतंय, असं वाटतंय मस्त हलके कपडे घातले आपण बुवा, भारी वाटतंय. तर मी ड्रेस चेंज करून घेते आणि गाऊन घालते मी आता. गरम होतंय खूपच इथं बेडरूममध्ये, त्याच्यामुळे गरम होत नाहीये. स्वयंपाक करायला जायचं आहे मला, गुड्याला लागलेली भूक, तर तिला मी वडापाव काढून देते. आणि कालचं मी काढून ठेवलेलं होतं, सकाळीच करून देत होती, पण म्हटलं नको आता सकाळी मी ना पापडं करायला गेली, खूप घाई गडबड होऊन गेलेली होती. तर मग म्हटलं मी संध्याकाळी तुम्हाला वडापाव काढून देणार आहे. आणि आता तिला भूक लागलेली आहे, वडापाव सांगताच खेपे, तर चला तिला काढून देते मी आणि मग बोलते तुमच्याशी. जेवण करून झाले आणि मग माझी मैत्रीण आणि त्यांच्या आई आलेल्या होत्या, मग आम्ही बसलो मस्त गप्पा मारत, चहा पाणी झाली. आता वाजताय साडे दहा, दहा वाजता गेल्या त्या ताई घरी आणि बसली होती मी. आज आहे ना इतकी थकलेली आहे ना, पापडांनी जास्त मला थकवलेलं आहे. तर मी आता आहे ना निवांत झोपते. तर मला लागते आता झोप आणि साडेदहा वाजून गेलेले आहे. सकाळी लवकर उठलेली होती मी, त्याच्यामुळे आता पटकन झोपते, कारण की सकाळी मला लवकर उठावं लागतं. कृष्णाचा टिफिन करायचा आहे मला, उद्या क्लास आहे ना बेटा, तर उद्या मला त्याचा टिफिन करावा लागणार आहे, तर मग मला पटकन उठावं लागतं. आणि सध्या तर सुट्ट्या चालू आहे, तर उशिरा उठत होती आणि जसं याचे क्लास चालू झाले तर मग मला लवकर उठावं लागतंय. तर आता लवकर झोपली म्हणजे सकाळी लवकर जाग येईल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.